स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे इडली. बाहेरचं वातावरण खूप छान आहे आणि बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना, जे माझे व्हिडिओ बघतायत त्यांना सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर इडली बनवायला घेतली आहे मी. मी काही घरी नाही बनवत हे पीठ, बाजारात मिळतं तेच आणलं आहे पीठ मी. आणि त्याच्या मी आज इडल्या बनवणार आहे. आणि प्रज्ञू नाही खात इडली, तर त्याच्यासाठी मी वेगळं काहीतरी पोहे वगैरे नाहीतर असंच मला ते बनवावं लागणार आहे, कारण हा मुलगा अजिबात खात नाही. त्याच्या डॅडाला जेवढे आवडतात इडली वगैरे हे सगळे साऊथ इंडियन स्नॅक्स, प्रज्ञेशला अजिबात आवडत नाही. त्याला फक्त पोहे, उपमा, महाराष्ट्रीयन. त्याला <laughs> त्या दिवशी त्याचे डॅडी विचारत होते की तू USला तुला जायचं आहे तर तिकडे तर तुला USला हे सगळं कसं काय मिळणार, हे म्हणजे आपले <laughs> इंडियन स्नॅक्स कसे मिळणार तुला. तर तो पण हुशार आहे, तो त्यांना बोलला की I find another Indian restaurant in there. <laughs> म्हणजे मी तिकडे इंडियन रेस्टॉरंट्स असतात ना ते शोधेल आणि तिकडे जाईल आणि इंडियन स्नॅक्सच खाणार. तर हे त्याला बोलले, USला जाऊन पण तुला इंडियनच खायचं आहे, मग इथेच राहणार, <laughs> कशाला जातो USला. तर असं त्यांचं दोघांचं चालू होतं. आणि त्याला इंडियनमध्ये वडापाव वगैरे, भजी, बटाटा भजीसुद्धा खूप आवडतात, आवडीने खातो तो. त्याच्या डॅडाला नाही आवडत हे, पण मला आवडतं, मला खूप आवडतं आणि त्यालासुद्धा फेवरेट आहे त्याचं. घरी आम्ही गेलो ना वाड्याला माझ्या माहेरी, तर त्याला मामा वगैरे, मामा दिसला की तो आधी सांगतो वडापाव. <laughs> मामा त्याला वडापाव आणून देतो. तर अशी आहे गंमत. तर हे जे माझं इडलीचं भांडं आहे, हे इडलीचं भांडं माझं थोडं मोठं आहे, पिजनचं आहे ते. आणि हे पिजनचं भांडं त्याला एकूण त्या 4 प्लेट्स आहेत, म्हणजे एका वेळेला 16 <coughs> सॉरी एका वेळेला 16 इडलीच बनवून रेडी होतात त्याच्यात. आणि खूप छान आहे ते. सो एकदा लावलं की बस, एक वेळेला 16 खूप होतात आमच्यासाठी. तर अशा प्रकारे माझे हे ट्रेमध्ये इडली भरून झालेले आहेत आणि इडली आता मी नाश्त्यासाठी लावत आहे. आज आहे सोमवार आणि सोमप्रदोष आहे आज, तर मी आज महादेवाचं दर्शन घेणार आहे. महादेव मंडे आहे, तर अशा प्रकारे मी थोडंसं शूटसुद्धा केलं आहे तिकडे मंदिरात जातानाचं वगैरे. सो अशा प्रकारे इथे माझा नाश्ता रेडी होतो आहे आणि इडलीचा कुकर मी लावला आहे. बाहेरचं वातावरण बघा, खूप शांत सुंदर. I think थोडंसं पाऊस पडत होता, सो शॉवर्स होते पावसाचे, स्लो शॉवर्स होते. तर आता काय ऊन पावसाचा खेळ तर आता चालूच होणार, कारण आता मान्सूनसुद्धा जाणार आहे, परतीचा पाऊस थोडे दिवस. इथे विसल येत आहे. तर अशा प्रकारे नाश्ता वगैरे झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. इथे आपली इडलीसुद्धा रेडी झालेली आहे. तर या नाश्ता करायला कोणाकोणाला आवडते इडली कमेंट करून नक्की सांगा. इडली चटणी आणि चहा. तर मी रेडी झालेली आहे आणि मला जायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मी जाणार आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. तर महादेवाच्या मंदिरामध्ये every Monday, Monday to Monday जाणं कधीही चांगलं असतं. पण आज सोम प्रदोषसुद्धा होता आणि हे मला बोलले होते आज मंदिरामध्ये जाच, दर्शन घे. तर म्हणलं हो ठीक आहे, माझं आवरलं की मी जाणार. सो आता सध्या नवरात्री चालू होते ना, तर इथे आमचं प्रेमनगरमध्ये सगळं मांडव वगैरे घालणं ते सगळं चालू आहे. सजावट वगैरे, लायटिंग्स वगैरे मागे बघू शकता. आणि त्यांनी खूप छान प्रकारे सगळीकडे लायटिंग्स वगैरे लावलेले आहेत, मांडव घातलेला आहे. तर अशा प्रकारे हे रस्त्याने चालताना मला फोन हातात घेऊन शूट करणं थोडं अवघडच वाटतंय, पण आता हळूहळू मला त्याची सवय होता होता सवय होणार. आणि हे काय एवढं डिफिकल्ट नाही आहे. मी आली आहे मंदिरात. मंदिरामध्ये नेहमीप्रमाणे मला वाटलं होतं की गर्दी नसेल, पण गर्दी होती मंदिरामध्ये. तर मग एवढ्या माणसांमध्ये कॅमेरा काढायचा कसं आणि शूट कसं करायचं हा प्रश्न असतो, कारण बाकीचे बघतात ना हे दर्शन घ्यायला आलेत की शूट काढायला आलेत. तर शाळेतल्या मुलीसुद्धा आल्या होत्या दर्शनासाठी. चांगली सवय, खूप चांगली सवय शाळेत जाण्याच्या आधी. येताना मेथीची भाजी आणली होती. ही अशी छोटी मेथीची भाजी खूप छान असते चवीला आणि माती खूप असते हिच्यामध्ये, पण ती छान असते चवीला, यांनासुद्धा खूप आवडते ती, म्हणून आणली होती. आणि साफ करणं थोडं अवघड असतं हिला, पण खूप छान होते. अशा पद्धतीने आजचं जेवण झालेलं आहे. इथे बाजरीची भाकरी आहे, राईस आहे, दही आहे, एक कडधान्य आहे आणि मेथीची भाजी. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.